ओम नमः शिवाय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी स्वागत करते. गुरुपौर्णिमा स्पेशल भाग 1 मध्ये आज आपण गुरू म्हणजे नक्की काय आणि गुरूंची आवश्यकता काय हे बघण्याचा प्रयत्न करूया. आणि उद्या येणाऱ्या भागात म्हणजे भाग 2 मध्ये गुरु महिमा किंवा भगवंतापेक्षा गुरूंना वरचं स्थान किंवा गुरूंचं श्रेष्ठत्व काय आहे हे सांगणारी एक छानशी गोष्ट आपण उद्याच्या भागात बघूया. दर शनिवारी माझा सकाळी 10 वाजता व्हिडिओ जरी येत असला तरी गुरुपौर्णिमेनिमित्त शनिवारी 10 वाजता सकाळी आणि रविवारी सुद्धा म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी भाग दुसरा आपण प्रदर्शित करणार आहोत. सर्वांनी नक्की तो आवर्जून बघा. आता गुरू म्हणजे काय आणि गुरूंची आवश्यकता काय हे या भागात बघण्याचा प्रयत्न करूया. वेदांमध्ये गुरु तत्वासारखं दुसरं तत्व नाही असं सांगून ठेवलंय. परमपूज्य आई म्हणतात, गुरु काशी रामेश्वर, गुरु गोकर्ण पंढरपूर, गुरु तीर्थाचे माहेर, गुरु तेग बाई, गुरु वाचुनी दैवत नाही. मग अशा गुरूंचा महिमा वेदांमध्ये वर्णन केलाय, संतांनी सांगितलाय, स्वतः भगवंत म्हणजे श्रीकृष्ण गीतेत सांगत आहेत की गुरूंशिवाय मोक्षप्राप्ती नाही, गुरूंशिवाय लक्ष्यप्राप्ती नाही आणि गुरूंशिवाय अखंड सुखाची प्राप्ती अशक्य आहे. मग आता तीन तत्व आपल्याला बघता येतील. काय की एक म्हणजे मायाधीन, दुसरं म्हणजे मायाधीश आणि तिसरं म्हणजे मायातीत. आता मायाधीन म्हणजे आपण म्हणजे सामान्य जीव जेव्हा मायाधीश अशा भगवंताची प्राप्ती करतो तेव्हा तो मायातीत होतो, म्हणजे संत पदाला प्राप्त होतो, म्हणजे सद्गुरू होतो. आता गुरु ह्या शब्दाचा अर्थ जर आपण बघायला गेलो तर गु म्हणजे माया आणि रू म्हणजे नष्ट करणारा. मग ही कसली माया आहे? तर परमपूज्य आई म्हणतात की ही घोर मोहिनी माया आहे. मग अशी घोर मोहिनी माया नष्ट करणारा म्हणजे सद्गुरू.
जो कोणी भक्ती करतो त्याची मोहिनी माया किंवा त्याची माया हा गुरु हरण करतो. तुझ्याहुनी तुझे नाव, दशम भक्तीची ती नाव, तित बैसवोनी तरवी घोर मोहिनी माया. आता गुरूंची आवश्यकता काय आहे? जर आपल्याला एखादी गोष्ट करायला आपण असमर्थ आहोत असं वाटलं तर एखादा माणूस गुरु करतो. अगदी तसंच प्रपंच हा कडू किंवा अतिशय दुःखदायक आहे असं ज्याला वाटेल तो शिष्य होण्याचा विचार करील. आता मी राम राम म्हणतो, कोणी म्हणेल की मी राम राम म्हणतो, मी कोणत्याही वाईट मार्गाने जात नाही, मग गुरुची आवश्यकता काय, मग गुरु कशाला करायला हवाय? तर मी केले ही जाणीव आड येते, ती घालवण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता आहे. मी 1 कोटी जप केला, मी काही सत्कर्म केलं, हा मीपणा जो आड येतो तो घालवण्यासाठी, त्याचा अहंकाराचा समूळ नाश करण्यासाठी, तो अहंकार खलबत्त्यात कुटण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. कारण संत सांगतायत की जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत देवाची भेट नाही, जोपर्यंत देवाची भेट नाही तोपर्यंत दुःख दूर होणार नाही. असं एकमेकात एक आहे. आता म्हणून नामदेव जरी देवाजवळ रोज बोलत होते तरी भगवंतांनी त्यांना उपदेश काय केला की तू गुरु कर, म्हणून आपल्याला गुरुची आवश्यकता आहे. आता वेदशास्त्र पुराण ही अनंत आहेत बर का, पण ती सगळी वाचायला आपल्याला वेळ आहे का हो? सध्याच्या धकाधकीच्या जीवनात अर्धा तास, 24 तासातली 24 मिनिटं नेम करायला आपल्याकडे वेळ नाहीये. मग आपण ती वेदशास्त्र पुराण वाचून त्यातला अर्थ समजून घेऊन मग तो आचरणात कधी बरं आणणार? मग आपल्या गुरूंची इथे कामगिरी आवश्यकता का निर्माण होते? गुरु काय करतात, जसं दुधापासून लोणी काढण्याची ही मोठी प्रोसिजर आहे, ती क्लिष्ट काम आहे, ते सगळं सद्गुरू स्वतः करतात आणि आपल्याला त्यातलं लोणी काढून समोर ठेवतात. म्हणजे काय की एक सहज सोपं साधन त्यातलं सार असं बाजूला काढून ते करण्यासाठी आपल्याला समोर ठेवतात. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला अतिशय सोपं साधन, सार म्हणजे लोणी काय काढून ठेवलंय, काय सांगितलंय की तुम्ही भजन करा. म्हणजे काय की सगळ्याचा रामबाण उपाय हा भजन दिलेला आहे, तेच लोणी आहे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात तसं फास्ट म्हणजे भराभर प्रगती करण्यासाठी सद्गुरूंची गरज आहे, वेगाने प्रगती करण्यासाठी सद्गुरूंची गरज आहे. सारांचे हे सार, वेदांचे जिव्हार, ध्यावा रघुवीर एक भावे. आता सद्गुरूंची आवश्यकता काय आहे ह्याचे माझे 10 पॉइंट्स आपण बघूयात. पॉइंट नंबर 1 आहे, आरशावर जी धूळ साचली आहे ना ती दूर करण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता आहे. मेरा चेहरा मुझे बताया, आपो आप भुलाई मुझको गर्क सुलाया जी. पॉइंट नंबर 2 आहे, आपलं कुठं चुकत आहे ते सांगण्यासाठी म्हणून गुरूंची आवश्यकता आहे. ज्ञान का शूल मारा गुरु ने, छुरी नहीं मारी कटारी नहीं मारी, शब्दों का बाण मारा गुरु ने. पॉइंट नंबर 3 आहे, योग्य दिशा दाखवून विवेकाच्या मार्गावर चालून सुखप्राप्ती करून देण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. सुखासाठी करीत होतो दाही दिशा फेरी, संती हाती दिली आत्म विवेकाची दोरी रे. पॉइंट नंबर 4 आहे, संसार हा सुखरूप आहे, हा जो काही आपल्याला भ्रम झालेला आहे त्या भ्रमरूपी स्वप्नातून जाग करण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. सद्गुरूंनी अवचित मजला निद्रेतून जागे केले. जीवनरूपी, पाचवा पॉइंट आहे, जीवनरूपी रथाचं सारथ्य करण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. ते जर सारथ्य सद्गुरूंनी केलं नाही तर जीवनात पावलो पावली ठोकर खावी लागते, आणि ते सारथ्य जर सद्गुरूंनी केलं तर सर्वतोपरी आपली काळजी त्यांना पडल्यामुळे आपल्याला दुःख औषधाला सुद्धा उरत नाही. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत. आणि अशी काळजी त्यांना पडण्यासाठी म्हणून आपल्या जीवनाचं सारथ्य सद्गुरूंकडे द्यायचे आणि त्यासाठी सद्गुरू पाहिजे.
आता सहावा पॉइंट आहे, देवाचं दर्शन होण्यासाठी म्हणून जी पात्रता पाहिजे ती अंगी येण्यासाठी म्हणून सद्गुरू पाहिजे. डोळियांचा डोळा उघडीला जेणे स्वानंदाचे लेणे लेवविले. आता तो डोळियांचा डोळा जो आहे ना, तर तो उघडल्याशिवाय देवाचं ह्या सामान्य दोन चक्षूंनी म्हणजे डोळ्यांनी दर्शन होणार नाहीये आणि तो डोळ्यांचा डोळा उघडण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. पॉइंट नंबर 7 आहे, सध्याचे जे गुगल गुरू आहेत आपले, त्या गुगल गुरूंवर काय सर्च करायचं, म्हणजे सर्च करण्यासाठी काय टाईप करायचं ह्याची सद्बुद्धी प्राप्त होण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. पॉइंट नंबर 8 आहे, जन्म मरण चक्रातून सोडवून मुक्त होण्यासाठी म्हणून सद्गुरू लागतायत. राट गाड ग्या परिभव भ्रमणीये चुकविली ये जागा. पॉइंट नंबर 9 आहे, मोक्ष प्राप्ती, मोक्ष मिळवण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. सद्गुरूंचे पायी देहासी अर्पिता तात्काळ मुक्त येते हाता. आणि पॉइंट नंबर 10 आणि शेवटचा माझा पॉइंट आहे की शेवटची स्टेप माझी आजी कायम म्हणायची की अतिशय कठीण, आणि तो जो काय अतिशय दुःखदायक वेदनादायक असा यमघाट आहे, त्याला अवघड अशी वळणं आहेत, तर तो सहजरित्या घाट पार होण्यासाठी म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. नाहीतर अनेक लोक खितपत पडलेली बेडरिडन आपण बघतो, तो यमघाट सहज सद्गुरु कृपेनेच पार होऊ शकतो. बडा बिकट यम घाट गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट. तर सद्गुरूंच्या आवश्यकतेची ही 10 कारणं आपण आत्ता बघितली. अजून 100 कारणं आहेत, पण एका व्हिडिओमध्ये ती सांगू शकत नाही, म्हणून मोजकी 10 पॉइंट्स आपण काढले होते. आता मॉरल ऑफ the story बघूया. परमपूज्य आईंनी प्रवचनात सांगितलंय की गुरुपौर्णिमेला जो तो आपल्या गुरुस्थानी जायला बघतो, तर तो का बघतो म्हणे, तर एक रूढी आहे म्हणून किंवा एक नेम करायचा आहे म्हणून. पण गुरुस्थानी कशाला जायचं त्याचा उद्देश समजून घेतला नाही तर आपल्याला अपेक्षित फलप्राप्ती मिळत नाही. म्हणून बेळगावला गेलो, कितीही वेळा वर्षातले गेलो तरी तात्पुरतं समाधान मिळतं, तिथे मिळाल्यासारखं वाटतं, पण घरी आल्यावर परत जैसे थेच. मग ते अखंड समाधान प्राप्त होण्यासाठी गुरूंकडे जायचं आहे आणि त्याच्या मागचा उद्देश काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे. आता परमपूज्य आईंनी सांगितलेलं आहे की गुरुस्थानी जाण्यामागचा उद्देश किंवा भावना काय असावी. आपण अशा भावनेने जायचे की गुरू म्हणजे महान पवित्र, त्यांनी स्वतः त्यांच्या तपश्चर्येने आणि उपासनेने त्यांच्यामधली अपवित्रता काढून पवित्र झालेले आहेत आणि अशा पवित्र गुरूंजवळ जाऊन आपल्या अंगातली जन्म जन्मांतरीची साठलेली घाण म्हणजे अपवित्रता, जी दुःखाला कारण आहे आणि म्हणून आपण दुःखमुक्त होऊ शकत नाहीये, तर ती अपवित्रता जाण्यासाठी म्हणून माझ्या पवित्र अशा गुरुस्थानी जायचं आहे. आणि अशा भावनेने आपण जर येणाऱ्या गुरुपौर्णिमेला जवळच्या शाखेत किंवा हरिमंदिरात गेलो तर आपण दुःखमुक्त नक्की होऊ आणि गुरुस्थानी जाण्याचं फळ, अपेक्षित फळ जे आपल्याला असे आहे किंवा असतं ते आपल्याला नक्की प्राप्त होईल, ह्यात शंकाच नाही. मग ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सद्गुरूंनी आपल्याला दाखवलेला जो सहज सोपा मार्ग आहे त्यावर चालण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे गुरूंना अपेक्षित आवडणारी अशी गुरुपौर्णिमा आपल्याकडनं साजरी होईल. माझे हित ते मजन कळले, सद्गुरुराये वो दाखविले, मार्ग दाखविला भक्तीचा सोपा, ओम नमः शिवाय मंत्र जपा, माझे हित ते मजन कळले, सद्गुरुराये वो दाखविले. आता गुरूंचा, सर्वश्रेष्ठ असलेल्या गुरूंचा महिमा भगवंतापेक्षा जास्त आहे, त्याची एक सुंदर गोष्ट आपण उद्याच्या भागात म्हणजे भाग 2 मध्ये बघूयात. धन्यवाद.